नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय alandi nagarparishadतील रणधुमाळीला जो आहे तो जोरदार वेग आलेला पाहायला मिळून येतोय. प्रभागातील जे आहेत ते सध्या नगर परिषदेचे जे उमेदवार आहेत ते सगळे प्रभागातल्या उमेदवारांसोबत सध्या प्रभागात फिरताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. सध्या माझ्यासोबत आहेत नगर परिषदेचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे. तुम्ही कसं पाहता याकडे? सध्या प्रभागातल्या विकास कामावरून जो आहे ते प्रभागात जोरदार विरोधकांकडून जे आहे ते श्रेयवादाची ठिणगी जी आहे ते प्रभागात पडते, याकडे कसं पाहता?
मुळात alandi nagarparishadमध्ये गेल्या पंचवार्षिकला भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता आली होती. त्याच्यामध्ये मी कालही बोललो, आमच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये त्यावेळेसच्या ज्योतिताई चिताळकर पाटील असतील, प्रभाग क्रमांक 4मध्ये मीराताई पाचुंदे ह्या आमच्या दोन नगरसेविका त्या ठिकाणी बिनविरोध आल्या होत्या. आणि ह्याही वर्षी प्रभाग क्रमांक 8मध्ये आमच्या तापकीरताई त्या ठिकाणी बिनविरोध आलेले आहेत. त्याच्यामुळं alandi तील सर्व मतदार बंधू भगिनींचा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांवरती व पक्षावरती खूप मोठी श्रद्धा आहे आणि विरोधकांनी काही करू दे, मतदार राजा हा खरा आशीर्वादरूपाने भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. त्यामुळं आम्हाला संपूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदार बंधू भगिनी प्रचंड बहुमताने विजयी करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर आपण पाहिलं की जे प्रभाग क्रमांक 1मधून दोन अपक्ष उमेदवार होते, हे देखील भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी आपलंसं करून घेण्यासाठी यश आलंय. प्रभाग क्रमांक 1मध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आहे, विरोधकांकडून काही कार्यकर्त्यांना देखील दमदाटी केली जाते, त्याकडे कसं पाहता?
निश्चितच ज्या ज्या लोकांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना साथ दिलेली आहे त्या माध्यमातून सर्व मतदार आणि ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते सुद्धा आमच्या प्रभाग क्रमांक 1च्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबत आहे हे याच्यातून समजून येते.
कार्यकर्त्यांना देखील दमदाटी केली जाते, तुम्ही त्यांचं कामकाज करू नका, तर अशा विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांनी असं काही केलेलं मला आज काय आजतापर्यंत जाणवलं नाही. आणि जरी केलं असेल तरी जे मतदार आहेत ते जागृत आहेत. आता पहिल्यासारखे मतदार राहिलेले नाही आहेत. ते योग्य व्यक्तींनाच संधी देणार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे गेल्या 5 वर्षामध्ये काम झालेले आहे, विशेष करून पाण्याचं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या वर्षी सभा घेतली होती, alandi ला चांगलं पाणी देणार हा त्यांनी शब्द पूर्ण केलेला आहे. त्यामुळं सर्व मतदारांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जर त्या ठिकाणी आपण निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये alandi च्या सर्व समस्यांवरती मार्ग निघेल.
खरं तर आपण पाहतो या ठिकाणी की सध्या म्हणजे अशी चर्चा सुरू आहे की विरोधकांकडून प्रभागात जो आहे तो पैशाचा पाऊस पडला जातोय, प्रभागातील नागरिक मतदारांनी पैसे घेऊन मतदान करावं का?
असा एक प्रश्न आहे. मग प्रभागातल्या मतदारांनी पैसे जर घेतले तर प्रभागातला विकास थांबेल, काय वाटतं तुम्हाला?
मी आत्ताच बोललो तुम्हाला की पूर्वीचे मतदार आणि आत्ताचे मतदार याच्यामध्ये बराच फरक आहे. होणारा विकास कामं आणि भारतीय जनता पार्टीवरती असलेला विश्वास, त्या माध्यमातून मला असं वाटत नाही की पैशाचा कितीतरी वापर झाला तरी त्याचा परिणाम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती होईल.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये सध्या आता राजकीय वातावरण तापतंय, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधील भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आहे, तर दोन्ही उमेदवार सध्या आता ताकद लावतायत. आपले उमेदवार म्हणून या ठिकाणी विजयाची वाटचाल निश्चित होतीये. मतदारांना काय आव्हान करताय मग तुम्ही?
परवाच्या होणाऱ्या भारतीय जनता पार्टीची जी प्रमुख मुख्य सभा आहे त्यामध्ये आळंदीतील सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करण्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. त्यांची सभा झाल्यानंतर सर्व मतदार बंधू भगिनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्याच पाठीमागे राहतील, हे 1 तारखेच्या सभेतच तुम्हाला जाणवेल.
प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांना काय सांगताय तुम्ही?
सर्वांना सांगतो की मी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या सर्वांच्या पाठीशी राहून येणाऱ्या काळामध्ये सचिन रामकृष्ण गुंडरे, ज्योती अक्षय गुंडरे हे दोन उमेदवार आहेत.
उमेदवार कोणते यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
ह्या दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावी ही सर्व माझ्या मतदार बंधूंना विनंती आहे.
खरं तर उमेदवार आहेत, एक जाता जाता एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर सध्या तुमच्या भागातील जी काही स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचा देखील श्रेयवाद जो आहे तो सध्या उमटताना पाहायला मिळतोय, त्याचा देखील श्रेयवाद जो आहे तो विरोधक घेताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत काय सत्य परिस्थिती होती?
हा श्रेयवाद घेण्यासाठी एकच विषय आहे. आमचे भाऊसाहेब गुंडरे आहेत, त्यांनी 5.5 लाख रुपये खर्च करून हे मशानभूमीचं काम केलेलं आहे. आता ते सगळ्यांना पाठपुरावे सहित आहे आणि त्यांनी ते पैसे दिलेले बँकेतनं, ते लोन पण आहे त्यांच्याकडे. त्याच्यामुळे ते सगळं श्रेयवाद जे घेतात ते पुराव्यानिश्वर दाखवा म्हणा त्यांना, काय असेल ते पुरावाचा असेल तर कबूल होईल ना ते मीडियासमोर. तसं रोडचा वाद घेतला त्या दिवशी, रोडला मी सांगितलं 2022मध्ये तर आम्ही रोड केलेला आहे, 40 फूट रोड, पद्मावती रोड, तर त्यांनी सांगण्यात यावं ना की आम्ही हे केले म्हणून. तसं मी आज पण सांगतो, मशानभूमीचं जे बोलतात ना ते भाऊसाहेब गुंडरेंनी 5.5 लाख रुपये दिलेले आम्ही दाखवतो मला, तर तुम्ही दाखवून द्या आम्हाला काय केलं ते.
भाऊ, खरं तर मीच तिथली बातमी दाखवली होती 40 फुटी रस्त्याची, त्याच्यावर वरतून देखील विरोधकांनी जे आहे ते कार्यकर्त्यांना धमकवलंय असा प्रकार समोर आलाय. त्या श्रेयवादामध्ये कसं पाहता तुम्ही?
ही जी 40 फुटीचा रोड आहे ती तिथपासून तर पार वारकरी शिक्षण संस्थेपर्यंत ह्या गुंडरे कुटुंबाच्याच मालकीच्या जागा होत्या. त्यामुळे तो रोड तर त्या गुंडरे कुटुंबाच्या असल्यामुळे त्यांनी तो आपल्या आळंदीच्या विकासासाठी दिलेला आहे. आणि हा निधी माझ्या मते भारतीय जनता पार्टीच्याच काळात झालेला रस्ता आहे. आणि आत्तापर्यंत तर माझा तरी अभ्यास असा आहे, गेल्या वर्षी मी गेल्या पंचवार्षिकला मी उपनगराध्यक्ष पण होतो. आत्तापर्यंत Alandi नगरपालिका स्थापन झाल्यापासून 5 वर्षात एवढे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आत्तापर्यंत कधीच झाले नव्हते, एवढे रस्ते गेल्या 5 वर्षात झालेले आहेत.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये तुम्ही कितीही राजकारण तोडा फोडा, शेवटी भाजपच येणार.
हो, 100%. मी तुम्हाला सांगितलं ना की परवा दिवशीच्या सभेमध्ये तुम्हाला सगळं जाणवेल फडणवीस साहेबांच्या.
सध्या आपण पाहतोय सध्या प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये सध्या नगरपरिषदेचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे प्रशांतदादा कुराडे यांनी जे आहे ते प्रभागामध्ये जे आहे ते फिरायला सुरुवात केली सध्या पाहायला मिळून येते. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या हे सगळे पदाधिकारी आहेत, हे सगळे उमेदवार आहेत, हे सगळे आता दारोदारी जात आहेत, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये सध्या राजकारण जे आहे ते तापायला सुरुवात झाली पाहायला मिळून येते. खरं तर आपण पाहिलं की यामध्ये श्रेयवाद देखील एकमेकांकडून एकमेकांच्या श्रेयवादावरून देखील वादविवाद होताना सध्या पाहायला मिळून येत आहेत. त्यामुळे सध्या आता 2 डिसेंबरला नक्कीच मतदार राजा कुणाच्या पारड्यात मत टाकून कुणाला विजयी करतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, Alandi.